तर अं, शेवटी माझी गाडी झालेली आहे. हे बघा, हे मालक आहेत गावडे सर आणि हे त्यांच्याकडे काम करणारे पोरं आहेत. हे सांगून ठेवतोय, काम करताना लाजायचा नाही हा. काम कसला पण असू दे, समजला, प्रामाणिक आठच काम करायचा, शंभर टक्के आपण यशस्वी होणार, समजला ना. आणि तुमचं काम का करायचं आहे लक्षात घ्या, तुमच्यापासून आई बापूस आपल्या घरातली मंडळी सुखी झाली पाहिजे, आनंद झाले पाहिजे, शंभर टक्के आपण जग जिंकणार. लक्षात आलं ना? काम कधी पण लाज बाळगायची नाही. लक्षात आलं? मला तुमचा अभिमान वाटला सगळ्यांचा, कारण तुम्ही काम करताय म्हणून. लक्षात आला? तर आमची गाडी झालेली आहे. तर चला शेठ, आम्ही आता निघतो. हा काय
काय काय चालला? तुमची गाडी परवा झाली आणि कधी आलात तुम्ही?
अरे गाडी परवा केलं पण मी घाई नाही करत. मॅरेज आणि गॅरेज मी इकडे घाई नाही करत, तर लक्षात ठेवा. मॅरेज करताना घाई केला आणि समजा पत्रिका चुकली तर आयुष्य बरबाद, म्हणजे घटस्फोट, म्हणजे काय कारण नाही, बायकोची कटकट आणि आपण तेलगू करणारे नेताना होणार. म्हणून मॅरेज करताना आणि गॅरेज आल्यावर घाई नाही करायची. गॅरेज आल्यावर घाई केला आणि समजा यांनी चुकून मागून सासू मात्र काम करून दिला नाही आणि गाडी बंद मध्ये पडली, संपलं विषय. म्हणून मॅरेज आणि गॅरेज घाई कधी करायची नाही, सगळा बरबाद होत. <laughs> लक्षात आला? लक्षात आला? <laughs> चला.